प्रकल्पग्रस्तांचे दिवंगत लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावे हेच आपल्या सर्वांचे उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वाशी येथे नामकरणासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत केले. या बैठकीमध्ये दोन दिवसात मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचे ठरवण्यात आले. तसेच भेटी झाल्यानंतर आठ दिवसांनी समितीची पुन्हा बैठक होणार असून त्यावेळी पुढील धोरणात्मक निर्णय घेतले जातील असे ठरवण्यात आले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. याच संदर्भात वाशी येथे लोकनेते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीची महत्त्वपूर्ण बैठक शनिवारी पार पडली. या बैठकीला समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, उपाध्यक्ष तथा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा पाटील, खासदार संजय पाटील, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, दि. बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, माजी आमदार सुभाष भोईर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबईत पहिले विमान उतरताच विमानतळाचे उद्घोषण लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावाने व्हावे यासाठी समितीच्या वतीने लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भूमिपुत्रांच्या भावनांची दखल घेण्याची विनंती करण्यात येणार आहे. तसेच या मागणीबाबत पंतप्रधान कार्यालयाशी देखील पाठपुरावा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना आग्रह करण्यात येईल अशी बैठकीत ठाम भूमिका मांडण्यात आली. दरम्यान मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर आठ दिवसांनी समितीची पुन्हा बैठक होणार असून त्यावेळी पुढील धोरणात्मक निर्णय घेतले जातील असे बैठकीत ठरवण्यात आले.